शिवसेना नवी मुंबई जिल्हा प्रमुख विजय चौगुले यांचे खंदे समर्थक, शिवसेना नवी मुंबई उपशहर प्रमुख व माजी नगरसेवक राजू पाटील यांचा वाढदिवस प्रभागातील नागरिकांनी जल्लोषात साजरा केला. ऐरोली सेक्टर तीन राजीव गांधी उद्यानात सर्वप्रथम राजू पाटील यांचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर सर्व ग्रुपच्या वतीने राजू पाटील यांच्या कार्याबद्दल मनोगत व्यक्त करण्यात आले. मानवता एकता संघ, हास्य क्लब, निवृत्त police group, yoga group, Airoli yoga friendship group असे अनेक ग्रुप व ज्येष्ठ नागरिकांनी राजू पाटील यांस शाल व पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. तसेच केक कापून एकमेकांना केक भरून राजू पाटील यांचा वाढदिवस साजरा केला. महिलांनी देखील राजू पाटील यांस पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी अल्पोपहाराचे आयोजन करण्यात आले होते. सर्वांनी अल्पोपहाराचा आस्वाद घेतला. या प्रसंगी मोठ्या प्रमाणात नागरिक व सर्व ग्रुप उपस्थित होते. यावेळी राजू पाटील यांनी सप्तशृंगी मातेचा आशीर्वाद घेतला. तसेच सप्तशृंगी मंदिरात देखील ऐरोली योगा ग्रुपने राजू पाटील यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. यावेळी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
Birthday to you. Happy birthday, happy birthday, and the star burn tonight. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
नमस्कार. आमच्या ऐरोली फ्रेंडशिप योगातर्फे राजू पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्यांना खूप म्हणजे ते अतिशय खूप उत्कृष्ट असं काम करतात, समाजसेवा करतात. त्यांना उदंड आयुष्य लाभो आणि त्यांना अशीच खूप खूप प्रेरणा देऊन ते उच्च पदावर जावो ही शुभेच्छा.
बघत असाल, सामान्यातला सामान्य माणूस म्हणून ओळख अशी अ, व्यक्तिमत्व राजू पाटील यांचा आज वाढदिवस आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ही व्यक्ती राजकारणाच्या पलीकडं आणि या ऐरोली नगरातले नामचीन व्यक्तिमत्व आहे आणि आमच्या मानवताकडून, आमच्या मनसे परिवाराकडून, बाणखेले कुटुंबाकडून त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. असंच जनतेची सेवा करत राहावा आणि हे राजकीय जेवढी बी लोकं ज्यांनी राजकीय वसा घेतलाय अशा लोकांनी पक्ष न बघता एकामेकाला मदत केली पाहिजे आणि पक्षाच्या पलीकडे साहून ही दोस्ती निभवायला पाहिजे. आणि त्याच पद्धतीमध्ये राजू पाटील हे त्यांच्या पावला पाऊल काम करतायत. आम्ही यंग जनरेशन म्हणून आम्ही बी ह्या ऐरोली नगरामध्ये तसंच काम करतो. तसंच हे आमच्या मानवताकडून ह्या गार्डनमध्ये आम्ही जे सकाळी जमतो, सगळे ज्येष्ठ नागरिक असतील, आमचे तमाम आमच्या बरोबरचे मित्रपरिवार आहेत, खैरनार साहेब आहेत, देशमुख साहेब आहेत, आपले स्वतः वाघमारे आहेत, नंतर आपले पवार साहेब आहेत आणि उबाळे साहेब, अशी सगळी लोकं एकत्र येऊन सकाळी आम्ही जॉगिंग करता करता हसणं, एक शरीराचा बी आम्ही स्वतः आमच्या शरीरावर प्रेम करतो म्हणून सगळी लोकं ज्येष्ठ नागरिक आम्ही इथं जमतो आणि त्या जमल्यामुळे एक बोलतात ना परिवार जमलाय आणि त्या परिवारामध्ये आम्ही हे वाढदिवस साजरे करत असतो. आणि आज आमच्या मित्राचा आणि आमचा सहकारी राजकारणातला राजू पाटील यांना परत एकदा आमच्याकडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
राजू पाटील एक असं व्यक्तिमत्व आहे, सर्वांशी हसत खेळत असणारा एक जिंकता एक चांगल्या प्रकारचा सर्वांशी संवाद साधणारा एक ज्वलंत असा कार्यकर्ता आहे. कित्येक वर्ष सेक्टर तीन प्रभाग क्रमांक बाराचे ते नगरसेवक आहेत आणि माननीय विजय चौगुले साहेब यांचे कट्टर समर्थक आहेत. आतापर्यंतच्या घडामोडीमध्ये भले सामाजिक असो, राजकीय असो, कुठल्याही पद्धतीचा काही कार्यक्रम असो या कुठलीही समस्या असो, निकरणीने आणि लवकर त्वरित तो धावणारा असा एक आपला लाडका असा राजू पाटील आहे. त्याला आमच्या पूर्ण आमच्या मित्रमंडळ कवायत ग्रुपतर्फे, पोलीस कवायत ग्रुपतर्फे, आमच्या मानवता योगा ग्रुपतर्फे, तसेच हास्यस क्लब ग्रुपतर्फे आणि ऐरोली योगा ग्रुपतर्फे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच आमच्या ऐरोली रहिवासी महासंघ त्याच्यातर्फे सुद्धा त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांना दीर्घ आयुष्य लाभो, आरोग्यमय, निरोगीमय, यशोमय जीवन जावं हीच आमच्या पूर्ण मित्रमंडळातर्फे आणि सर्व परिवारांतर्फे त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज राजू पाटील साहेबांचा अठ्ठावन्न वर्ष पूर्ण झाले आणि एकोणसाठ वर्षात पदार्पण केलेलं आहे. साहेबांचं एक आमच्या सेवानिवृत्त पोलीस ग्रुप एक चांगलं प्रेम, तसेच एक चांगलं कार्य आणि साहेब फार चांगलं कार्य करतात. आणि आमच्या सेवानिवृत्त ग्रुपवर तर मला वाटतं साहेबांचं फार प्रेम आहे. नेहमीच आम्हाला सहकार्य करत असतात, मदत करत असतात. तसेच प्रत्येक कार्यक्रमात आम्हाला निमंत्रण असतं, बोलवतात आणि एक आमचा एक चांगल्या प्रकारे सन्मान सत्कार करत असतात. साहेबांना मी आमच्या सेवानिवृत्त पोलीस ग्रुपतर्फे एक त्यांचं अठ्ठावन्न पूर्ण झालेलं आहे, अजून बेचाळीस वर्षासाठी त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांना शंभर वर्ष निरोगी आणि चांगलं आयुष्य मिळावं ही त्या सृष्टीमातेला प्रार्थना करतो.
नमस्कार. आज अतिशय आनंदाचा दिवस आहे.
आमचे एकदम आवडते नगरसेवक श्री वा राजू पाटील सर यांचा स्वभाव अतिशय मनमिळाऊ आणि एकदम एकदम हेल्पफुल नेचर आहे त्यांचं आणि विनयशील स्वभाव क्वचितच असा बघायला मिळतो. अशा राजू पाटील सरांना वाढदिवसाच्या निमित्तानं आमच्या ऐरोली योगा ग्रुपतर्फे खूप खूप शुभेच्छा. त्यांना निरामय आयुष्य लाभावं आणि त्यांना आपलं कार्य समाजकार्य करण्यासाठी चांगली शक्ती मिळो आणि लोकांचं भलं करण्यासाठी त्यांना उदंड आयुष्य लाभो हीच परमेश्वरी प्रार्थना. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझा वाढदिवस नेहमीप्रमाणे या गार्डनमध्ये जेवढे सर्व पक्षीय, म्हणजे असं चित्र नवी मुंबईत कुठेच भेटणार नाही का सर्व पक्षीय कोणाचाही वाढदिवस असो, निलेशचा असेल, अनिलचा असेल, राजू पाटीलचा असेल, तर सगळे तिघंजणं एकत्र वाढदिवस साजरा करतात. या गार्डनचं वैशिष्ट्य आहे ते. आणि आज माझ्या वाढदिवस ह्या सगळ्या संस्था या तर मानवता असेल, पोलीस ग्रुप असेल, योगा ग्रुप असेल, हास्य क्लब असेल, यांच्यातर्फे या गार्डनमध्ये माझा वाढदिवस साजरा केला आणि नेहमीच करतात. मग काय, आम्ही आम्ही बाळासाहेबाचे शिवसैनिक आहे. वीस टक्के राजकारण, ऐंशी टक्के समाजकारण नेहमीच करतो आणि करत राहणार.